महाराष्ट्रातलं हे सरकारच असंवैधानिक आहे, हे वारंवार आम्ही ज्या दिवसापासून हे सरकार तयार झालं आणि भगतसिंग कोश्यारी त्यावेळचे तत्कालीन राज्यपाल त्यांनी संविधानिक व्यवस्थेच्या खुर्चीवर बसूनच संविधानाचा खून केला, ही भाजपची मानसिकता त्याच्यामध्ये स्पष्ट होत होती. सातत्यानं भाजप महाराष्ट्राला बर्बाद करायला लागलेलं आहे. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांचं, कष्टकरी मेहनत करणाऱ्या माणसाचा जीव घ्यायला सुद्धा त्यांना कुठली पर्वा नाही, अशा पद्धतीचं ते वागतात आहे. पुण्यातली घटना पाहिली तर महाराष्ट्रातले पोलीस एका धनदागड्याच्या पोराला पोलीस स्टेशनमध्ये बसून निबंध लिहायला लावतात. गरीब माणसं मेली त्याची काळजी नाही, सरकार जे सांगतं तेच प्रशासन वागते. आणि काल झालेल्या बॉम्ब ज्या ज्या फॅक्टरीमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये असंख्य जीव गेलेत, कारण की त्या पद्धतीची तक्रार शासनाकडे आलेली होती आणि म्हणून Uddhav Thackeray सरकारने त्यावेळेस त्या सगळ्या व्यवस्थेला बंद करण्याचे निर्णय घेतले होते. पण हे खोक्याचं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर त्या उद्योगपत्यांकडून पैसे घेऊन तो उद्योग चालू ठेवला आणि काल झालेली घटना ही अनेकांचा जीव घेऊन गेली. आपण पाहिलं की कालच पन्नास हजार कोटीचं इन्व्हेस्टमेंट मध्य प्रदेशमध्ये गेलं. आखरी हे महाराष्ट्राने या भाजपचं काय नुकसान केलं की जे भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या शाहू फुले आंबेडकर विचारालाही संपवलं हे लागले, महाराष्ट्राच्या औद्योगिक विकास थांबवला गेला, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांचा जीव घेतला जातो आहे, महाराष्ट्राच्या अन्नदात्याचा सातत्यानं अपमान केला जातो आहे, त्याला आत्महत्या करायला बाध्य करताय, महाराष्ट्रातल्या तरुणांना पेपर सांगायचं की आता तुमचा या विषयाचा पेपर आहे, या विभागाला तुम्हाला पेपर द्यायचा आहे, त्याची मुलं मुली तयारी करतात आणि ऐनवेळी पेपर लीक झाला म्हणून पेपर रद्द करतात. तरुणांचं आयुष्य बर्बाद करायचं पाप सातत्यानं भाजपप्रणीत सरकार महाराष्ट्रामध्ये करताना आपण पाहिलेलं आहे. गरिबांचं जगणं असहाय्य केलेलं आहे आणि म्हणून या सरकारने जनाची नाही तर मनाची तरी असेल तर या सरकारनं खुर्च्या सोडल्या पाहिजेत. एकटा त्या devendra fadnavis ला आपण राजीनामा मागण्यापेक्षाच या सरकारनेच आता राजीनामा देऊन मोकळं झालं पाहिजे. जनता नाहीतर यांना खिचून मारेल, सत्तेतून बाहेर काढेल, अशा पद्धतीचं चित्र, भयावह चित्र महाराष्ट्रामध्ये आहे आणि सरकारच्या विरोधात भयानक रोष आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो आहे. आणि म्हणून आमची या सरकारला सलाह आहे की सरकारने तातडीनं या सगळ्या सातत्यानं घटना, राज्यातले उद्योग दुसऱ्या राज्यात, गुजरात कधी मध्य प्रदेश, अशी जी परिस्थिती आहे आणि राज्याच्या राज्याला अधोगतीत नेण्याचं पाप हे करतात आहेत. तर जनाची नसेल तर मनाची असेल तर यांनी राजीनामे देऊन मोकळे व्हावे अशा पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
हो, पुण्यातल्या
नाना, अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आता नवीन अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक असतील, भगवद्गीता असतील, या सगळ्या गोष्टीचा समावेश करण्यात आरा-
आराखड्यामध्ये आराखड्यामध्ये.
त्याला आम्ही सगळ्या गोष्टी तपासल्या जातील. मनुस्मृती असेल तर ते अजिबात चालणार नाही आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तपासून देशामध्ये सत्तेचं परिवर्तन आहेच आणि त्याच्यामुळे मनुस्मृती या देशामध्ये कदापि चालू देणार नाही ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आणि त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी तपासून योग्य निर्णय काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी घेईल.
हो, पुण्याच्या हिट रन केस प्रकरणी आता पुणे पोलिसांची देखील चौकशी होणार असल्याची माहिती.
बिलकुल झाली पाहिजे, पण सरकारची झाली पाहिजे. पूर्ण राज्यातलं प्रशासन सरकारच्या दबावाखाली आहे, त्याची कारणंसुद्धा तीच आहे. संजय पांडे नावाचे जे पोलीस कमिशनर मुंबईत होते त्यांनी प्रामाणिक काम केलं, पण त्याच्यावर केंद्रीय तपास यंत्रणा लावून ईडी सीबीआय सारख्या त्यांना जेलमध्ये टाकलं आणि त्याच्यामुळे राज्यातल्या I S आणि I P S अधिकाऱ्यांमध्ये जी भीती आहे ते भीतीपोटी राज्यातलं सरकार जे आदेश देईल त्या आदेशाने हे वागतात आहेत. त्याच्यामुळे पोलीस प्रशासन असो किंवा आपले I S अधिकारी असो, हे सगळे त्या भीतीपुढे वागतात आहेत असं चित्र आपण पाहतो आहे आणि त्याच्यामुळे राज्यातली कायदा सुव्यवस्था संपलेली आहे. नुसतं पोलिसाची चौकशी करण्यापेक्षा या सरकारचंच आता यांचं डोकं तपासलं पाहिजे, कारण की यांच्या डोक्यात जे पाप चाललेलं आहे, जे पाप करवतात आहे महाराष्ट्रामध्ये, तर नुसतं पोलिसांचंच नाही तर फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांचं आणि अजित पवारांचंही आता उलट तपासणी केली पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
सुधीर मुनगंटीवार म्हणाले,
भाऊ, अ, काल दुष्काळ संदर्भात मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्यामध्ये ब- बैठक घेतली, मात्र त्या बैठकीला आठ पैकी सहा पालकमंत्री अनुपस्थित होते.
सरकारला आम्ही सातत्यानं सांगतो की या सरकारला राज्याच्या जनतेचं घेणं देणं नाही. आचारसंहितेचं नाव सांगून दुष्काळाचं निवारण करायला सरकार कारणं शोधते आहे. राज्यामध्ये अनेक गावामध्ये, अनेक शहरामध्ये, अनेक तालुक्यामध्ये महिनोमहिने पाणी मिळत नाही आहे. जनतेचं पाण्यासाठी पायपीट चाललेली आहे, वणवण चाललेली आहे आणि अशा या परिस्थितीत जनावरांना चारा नाही, शेतकऱ्यांना न्याय नाही आणि अशा या परिस्थितीमध्ये सरकार तुपाशी आणि जनता उपाशी अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मुख्यमंत्री तिथला हाल अहवाल पाहायला गेले, पण त्याला ज्या पद्धतीनं तिथल्या तिथं उपाययोजना करायला पाहिजे होत्या त्या अजूनपर्यंत केल्या गेल्या नाहीत आणि त्यांचे मंत्रीसुद्धा त्यांना ऐकत नाही, अशी परिस्थिती आज आपण पाहतोय. आणि मुख्यमंत्र्याच्या दुष्काळी आणि पाणी टंचाईच्या मीटिंगमध्ये मंत्री अनुपस्थित राहणं म्हणजेच मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांचाच मुख्यमंत्र्यावर आता विश्वास राहिलेला नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. पण त्यांच्या राजकारणात आम्हाला पडायचं नाही. आम्ही काल परवा पण सांगितलं की पहिले आचारसंहितेचे बहाणे सोडून पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न, लोकांच्या हाताला कामाचा प्रश्न हा तातडीनं सरकारनं लावावा. आचारसंहितेचे बहा बहाणे करून वेळ काढू नका, एवढं आमची मागणी या ठिकाणी आहे.
सुधीर मुनगंटीवार म्हणाले की या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या महाविकास आघाडीचे नेते माझा प्रचार केले असं त्यांनी स्टेटमेंट दिलं.
हो, त्यांनी खरा प्रचार तर त्यांनीच केला, त्यांचा व्हिडिओ तो वाहतच आहे अजूनपर्यंत. बहीण भावाच्या रिश्त्याला कसं खराब केलं, त्यामुळे मुनगंटीवारवर काही बोलायची आम्हाला गरज पण नाही. त्याच्यामुळे मुनगंटीवारांनी जे काही पाप केलेलं आहे त्यांना ते भोगावं लागणार आहे.
भाऊ, मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिलाय की आरक्षणाच्या आड जर कोणी आलं तर त्याचा छगन भुजबळ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं नाव न घेता अशा प्रकारचा त्यांनी इशारा दिला.
बघा, जरांगे पाटील हे सामाजिक कार्यकर्ते आहे, त्यांनी काय बोलावं, शासनाने काय करावं या गोष्टी शासनाच्या पातळीवरच्या आहेत. योगायोगाने हे मंत्री आहेत, त्याच्यामुळे शासन आणि छगन पाट जरांगे पाटील या दोघांचा हा वाद आहे, त्यामुळे आम्हाला या भानगडीत पडायचं नाही.
वो वेस्ट बंगाल में जो हो रही है हिंसाचार, क्या कहेंगे उस पर?
देखो, केंद्र सरकार के दबाव के अंदर वह स्थिति पैदा करने का काम शुरू कर दिया गया है और केंद्र के सरकार के विरोध में जो भी राज्य है वहाँ पर जानबूझकर प्रशासन के माध्यम से, क्योंकि आपने देखा होगा कि पूर्व राज्यपाल उनने भी वहाँ पर उसी तरह का खेला खेला था और पश्चिम बंगाल में आ, कानून व्यवस्था बिगाड़ने का कार्यक्रम भी किया जाता है, वो भी सामने आया था, कोर्ट ने फटकार भी लगाई थी. तो मुझे लगता है कि ये हिंसाचार जो जहाँ जिस राज्य में केंद्र की नरेंद्र मोदी की सरकार के विरोधी की सरकार है वहाँ पर जिस तरह से फैलाया जाता है, ये इंसानियत नहीं है. प्रधानमंत्री देश के होते कौन से राज्य में कौन से कौन से विचार की सरकार है इसको देखा नहीं जाता. देश की जनता ये हमारी सब सबको न्याय देने की भूमिका केंद्र सरकार ने रखना था, लेकिन वहाँ पे नहीं हो रहा है. वहाँ पे जाने जा रही है, लोगों का जीना हराम हो गया है, लोग वहाँ से पलायन कर रहे, भयावह परिस्थिति पश्चिम बंगाल में है.
Dombivli में जो बॉलर
नाना भाऊ, आरटी आरटीईचा घोटाळा एक समोर आला नागपुरात. काही पालकांनाही अटक झाली आहे. त्याचा मुख्य सूत्रधार अजूनही फरार आहे, पण शेकडो पालकांवर आणि ऍडमिशन्सवर यामुळे एकूण संकट आलेलं आहे. कसं पाहताय संपूर्ण घडामोडी? कारण सर्वसामान्य लोकांचा संबंध असतो सगळ्या.
तुम्हाला महाराष्ट्रामध्ये हे सगळे अनेक प्रकरण आहेत. त्या प्रकरणावर आता पुढचं आम्ही अठ्ठावीस तारखेला मुंबईमध्ये आम्ही प्रेस घेतो आहे की राज्य सरकार स्वतःच याच्यामध्ये सहभागी आहे. नोकरीचं आमिष दाखवून एक हजार रुपये घ्यायचे ऑनलाईन आणि त्या संस्था सगळ्या कोणाच्या आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, आम्ही ते पण जाहीर करणार आहोत अठ्ठावीस तारखेच्या प्रेसमध्ये. त्याच्यामुळे हे जे भामटे आहेत, जे आय टीच्या नावाने पालकांना फसवतात, त्यांच्या मुलांना फसवतात, तर जेव्हा सरकारच डाक डाकूगिरी करते तर अशा भामट्यांना प्रोत्साहन देण्याचं काम सरकारच्याच माध्यमातून केलं जाते आहे. आणि म्हणून याची सगळी माहिती आमच्याजवळ आहे. मी अठ्ठावीस तारखेला मुंबईमध्ये प्रेस घेऊन या सगळ्या विषयाचा पर्दाफाश आम्ही करणार. सरकारने वेळेस हे जे पालकांना फसवणाऱ्या I T भामटे आहेत त्याला तातडीनं कारवाई करावी आणि त्यांना न्याय, पालकांना न्याय द्यावा, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
नानाभाऊ, अभिषेक घोसाळकर गोळीबार प्रकरणात ज्यांचा मृत्यू झाला होता त्यांच्या पत्नीने आता स्वतःच्या जीवाला धोका असल्याचं सांगितलेलं आहे. सोबतच पोलीस जे आहेत ते योग्य तपास करीत नाहीत. जे पोलीस अधिकारी डीसीपी होते त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे आणि जे नवीन अधिकारी आले आहेत ते पूर्वग्रहातूनच दोन दोघांमधील वाद असल्याचं सांगतायत. एकूणच हे प्रकरण अजूनही कुठेतरी राजकीय त्याला रंग मिळतोय किंवा
मी मगाशी तुम्हाला सांगितलं की सरकारच्या दबावाखाली, केंद्राच्या केंद्रीय तपास यंत्रणेचा जो दबाव सरकार या प्रशासनावर आहे तो आपल्याला लक्षात येते वारंवार. महाराष्ट्रामध्ये मी सगळ्या जिल्ह्यात, तालुक्यामध्ये माझे दौरे होतात, त्यामध्ये अधिकाऱ्यां अधिकारी आपसीमध्ये आम्हाला ते सांगतात, ते त्यांना पटतही नसेल पण त्यांच्या खोटे केसेस, कारण संजय पांडेचं जे उदाहरण यांनी महाराष्ट्रात केलेलं होतं, हे प्रामाणिक अधिकाऱ्यांना जे ऐकलं नाही त्यांना कसं जेलमध्ये टाकायचे खोटे आरोप लावून, या पद्धतीच्या ज्या घटना झालेल्या आहेत त्यामुळे अधिकाऱ्यांमध्ये एक दहशत आहे. त्यामुळे काय पाप होत त्यांना माहीत आहे, पाप करतो आम्ही, पण त्यांना पर्याय नाही, अशा पद्धतीची स्थिती आहे. हे कधी नव्हे महाराष्ट्रात होतं, ते आता या राज्यामध्ये सुरू करण्याचं पाप या खोक्या सरकारनं आणि मागच्या फडणवीस सरकारने केलेलं आहे आणि त्याचे परिणाम महाराष्ट्र भोगतोय आणि महाराष्ट्रातली जनता भोगते आहे.
Dombivli बॉलर जो ब्लास्ट हुआ है उस पर क्या कहेंगे?
काटोलमध्ये काटोलमध्ये राहुल देशमुख जे शेकापचे नेते, त्यांना अरेस्ट करण्यात आली. आज ते आत्महत्या प्रकरणी कॅन्डल मार्च काढणार होते. त्याच्यानंतर आता अनिल देशमुखही काटोलला गेले, काटोल बंदची हाक देण्यात आली आहे. कुठेतरी विरोधी पक्षाच्या नेत्यांवर पोलीस कारवाईचा प्रकरण वाटतंय का?
बघा, आपण पाहिलं असेल की फडणवीसच्या सरकारने त्यावेळेस सरकारच्या विरोधात जो कोणी आंदोलन करेल त्याच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स करायचे निर्णय घेतलेले आहेत. त्याच्यामुळे लोकशाहीला, ज्याला व्यक्ती स्वातंत्र्य आपण म्हणतो संविधानातलं, ते संपवण्याचं पाप केलं. घटना घटनेला धोका निर्माण झालेला आहे, घटना ही धोक्यात आहे असं आम्ही जे म्हणतो आहे त्याच्यातली अशी कारणं आहेत. इंग्रजाच्या काळातही सुद्धा मोर्चा काढता येत होता, पण आता या आपल्या लोकशाहीतल्या सरकारमध्ये यांनी असे कायदे तयार करून टाकलेत की तुम्हाला तुमचा आवाज उचलायचा असेल तरी मोर्चा काढता येत नाही. पोलीस तातडीनं गुन्हे दाखल करतात आणि कुठलाही दोष नसेल मोर्चेकऱ्यांचा, त्यांनी घेतलेले परवानगीच्या आधारावर ते गेले तरी त्यांच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल केले जातात. त्यामुळे आत्महत्याग्रस्ताच्या ज्या प्रश्नाबद्दलचं राहुल देशमुखनी आज बंदची हाक लावली आणि आंदोलन करायचं तर त्याला अरेस्ट केलं, आता अनिल देशमुखलाही करतील ते. म्हणून हे जी हुकुमशाही आणि तानाशाही जे आम्ही निवडणुकीमध्ये लोकांना सांगत होतो की राज्यातलं आणि केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार ज्या हुकुमशाही आणि तानाशाहीने वागते आहे, ते लोकांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. ते चार जूनला आपल्याला पाहायला मिळेल, यात जास्त काळ नाही.
Dombivli बॉयलर ब्लास्ट में मृतकों की संख्या बढ़ रही है, क्या कहेंगे?
देखो, हमारी जब महाविकास आघाड़ी की सरकार थी राज्य में, तब हमने इस dombivli की इस फैक्ट्री को बंद करने के आदेश दिए, लेकिन महाराष्ट्र में खोके की सरकार आने के बाद ये सरकार ने उसको पुनर्जीवित किया गया और आज कई निर्दोष लोगों की वहाँ पे मृत्यु हुई है. घटना भयानक है, लेकिन महाराष्ट्र में असंवैधानिक और खोखे की सरकार आने के बाद पैसा लूटना, भ्रष्टाचार करना, एक प्रकार सरकार ही खुद जनता के जान का रक्षण करना चाहिए था, लेकिन लोगों मरे तो चले. जैसे एक सबसे बड़ा जो हादसा पुणे में हुआ, एक बड़े उद्योगपति के बच्चों ने ड्रग लेकर गरीबों के ऊपर गाड़ी चढ़ाई और पुलिस उस लड़कों को बोलती कि निबंध लिखो. तो इस तरह की जो मानसिकता इस महाराष्ट्र में प्रशासन की हुई है, तो सरकार ही उसके लिए दो, दोषी है और सरकार के भ्रष्टाचारी मानसिकता के वजह से महाराष्ट्र में निर्दोष लोगों की जानें जा रही है. इसका जवाब तो देना ही पड़ेगा, लेकिन चार जून को रिजल्ट जो आएंगे तो उसको वोट के माध्यम से लोग इनको आ, उसका जवाब देने वाले हैं और ये सुधार होना चाहिए, क्योंकि महाराष्ट्र एक प्रगत राज्य है और महाराष्ट्र को देखने का एक तरीका लोगों का अलग था, पूरे देश के, दुनिया का. लेकिन फडणवीस की सरकार और फिर खोके की सरकार, ये सरकार ने महाराष्ट्र की शाहू फुले आंबेडकर विचारधारा को और महाराष्ट्र की विचारधारा और महाराष्ट्र की प्रतिमा को मलिन करने का जो पाप किया है, इसका परिणाम भाजप और भाजप प्रणीत सरकार को भुगतना पड़ेगा.
नाना भाऊ, मोदी जी ने ये कहा है कि जो चार सौ पार का जो नारा था उस नारे में विरोधी फंस गए, ऐसा उनका कहना है.
बाजार में जाते हैं तो खुर्ची का वो बोलता है चार सौ चार सौ ऐसा चिल्लाते रहता है जोर जोर से. फिर उसको सौ रुपये में मांगते हैं तो बोलता नहीं सवा सौ में, डेढ़ सौ में, फिर ऐसा आता है. तो वही मोदी का हाल होने वाला है. चार सौ पार नहीं हुआ, सौ डेढ़ सौ में आके लटक जाएगा, तो उसका रेट ही उतना है. तो इसलिए अभी मोदी जी के बारे में क्या बोलना. मोदी जी तो देश के आ, कपिल शर्मा का कॉमेडी शो बंद कर कर आजकल नरेंद्र मोदी का ही कॉमेडी शो लोग देख रहे हैं. तो ऐसे लोगों के बारे में बात करने का कोई अर्थ नहीं है.
माजी मंत्री सुबोध सावजींनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिले, त्यामध्ये ईव्हीएममध्ये जर घोळ झाला तर निवडणूक आयुक्ताचा मी मर्डर करेन असं आशयाचं पत्र त्यांनी दिलं.
ये ज जनभावना आहे आणि या जनभावना अजूनही लोकांच्या मनात भीती आहे की ई व्ही एममध्ये गडबड आहे. आखरी आपल्या संविधानाच्या आधारावर आपण पाहिलं तर माझं जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची रक्षा करणं ही जे संविधानिक पदावर जे बसलेली लोक आहेत त्यांची जबाबदारी आहे. देशभरातल्या अनेक लोकांना वाटतं की ई व्ही एम मशीनमध्ये गडबड आहे, तर त्याच्यामुळे यांच्या मताचं, यांच्या व्यक्तिस्वातंत्र्याचं रक्षण करणं निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. त्यांनी वेळेच्या मुळे आम्ही की तातडीने निकाल लागतात त्याच्यामुळे आम्ही ई व्ही एम मशीनमध्ये करतो, ई व्ही एम मशीनमध्ये गडबड नाही, पण मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला वाटतं की मला मशीनमध्ये नाही, मला बॅलेट पाहिजे, तर ती व्यवस्था निवडणूक आयोगाने करून दिली पाहिजे. कारण की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण गेलं तर माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलं की निवडणूक आयोगाने याच्यातला निर्णय घ्यावा. जगातल्या अनेक देशामध्ये या पद्धतीच्या जेव्हा घटना झाल्या तर प्रगत देशांनीसुद्धा, अमेरिकेसारख्या देशांनीसुद्धा या ई व्ही एम मशीनला बाजूला ढकललं आणि त्या ठिकाणी बॅलेटवर आलं. तर भारतासारख्या लोकशाहीच्या ज्या ठिकाणी पाळेमुळे आहेत अशा देशामध्ये जनतेच्या जेव्हा मागण्या होतात त्यावेळेस निवडणूक आयोगाने जनतेचा आवाज ऐकला पाहिजे आणि जनतेचा आवाज ऐकून त्यांनी त्या पद्धतीचा निर्णय केला पाहिजे. पारदर्शकता निवडणुका पारदर्शक निवडणुका झाल्या पाहिजेत, ही भूमिका सगळ्यांचीच आहे. फक्त सावजी साहेबांची, माजी मंत्री सावजींचीच नाही, तर देशभरातल्या करोडो लोकांची ही भावना आहे. त्याच्यावर लक्ष दुर्लक्ष केलं जाते आणि म्हणून स्वाभाविक आहे एक स्वातंत्र्य सेनेच्या पोरांनी या पद्धतीची भूमिका मांडली असेल त्याचं मी समर्थन करत नाही, पण निवडणूक आयोगाने याच्यामध्ये दक्षता घेतली पाहिजे. लोकांमध्ये जो प्रचंड राग आहे या ई व्ही एम मशीनच्या बद्दलचा, त्याबद्दलचा त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. सावजींच्या त्या मर्डर करेल या शब्दाचं काँग्रेस समर्थन करत नाही.
दिल्ली में BJP के BJP ने ऐसा एक निवेदन दिया है चुनाव आयोग को कि जो भी लेडीज बुरखे में आएगी उसका पहले पहचान पत्र के साथ में ओळख की जाए, उसके बाद ही उसको वोट देने की. फिर एक बार बुरखे पे राजकारण शुरू हो गया.
देखो, चुनाव आयोग जो है अगर केंद्र के सरकार का अगर चपरासी बन के काम करना चाहता है तो देश, भारत देश एक लोकतांत्रिक व्यवस्था का देश है. दुनिया में इस देश के लोकतांत्रिक व्यवस्था की चर्चा होती है. एक मजबूत लोकतंत्र भारत में होता है. हमारे साथ जिन देशों को आज़ादी मिली वो देश चल नहीं सके, कई देश बंद हो चुके, वहाँ पुनः वहाँ पे आ, लोकतांत्रिक व्यवस्था खत्म हो गई. तो हम लोग चाहते कि चुनाव आयोग किसी के दबाव में न आके, हमें लगता है, देश के लोगों को भी लगता है कि केंद्र के सरकार के दबाव में चुनाव आयोग काम कर रहा है, ऐसा लोगों की भावना है. जो दिल्ली में जो निर्णय चुनाव आयोग ने लिया है उसमें कहीं ना कहीं केंद्र के सरकार के दबाव के अंदर आकर, जो आज तक रूल नहीं था, जो हर हमारा संविधान ही एक बात करता, मैं किसी इसकी बात नहीं करता, हमारा संविधान जो है उसमें कहते हैं कि सबको अपने अपने धर्म के ऊपर प्यार करने का अधिकार है, सबने अपने, क्योंकि धर्म ये जीने का तरीका सिखाता है, तो जो भी धर्म के लोग हैं उनको अपने अपने ढंग से जीने का अधिकार होता है. धर्म पेट भरने का अधिकार नहीं है, जीने का अधिकार है. तो इसलिए चुनाव आयोग अगर नए नए इस तरह की आयडिया करती है तो केंद्र की सरकार के दबाव के आधार पे कर रही होगी, इसमें मेरे मन में कोई शंका नहीं.
अ, मतदानाचा फॉर्म सतराशे यावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडणार आहे, त्यावर अनेक वाद निर्माण झाले.
बिलकुल आहे, कारण की ज्यावेळेस मतदान झालेत, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, तर देशामध्ये ज्या निवडणूक आयोगाने जे पहिलं जे त्यांचे टक्केवारी त्या ठिकाणी जाहीर केली, त्याच्यानंतरच सात आठ दिवसानंतर पुन्हा टक्केवारी वाढवली आणि जवळपास एक कोटीच्या वर मतदान त्यांनी वाढवलं. त्यामुळे अनेक लोक कोर्टात गेले आणि म्हणून मग माननीय सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला सूचना दिल्या की सेवन्टी सी जे फॉर्म आहेत याबद्दलची सगळी डिटेल्स हे माननीय सुप्रीम कोर्टाला द्यावी आणि या निवडणुकीमध्ये पारदर्शकता राहावी ही भूमिका माननीय सुप्रीम कोर्टाने घेतलेली आहे. त्यामुळे आज या महत्त्वपूर्ण निकालावर देशाच्या जनतेचं लक्ष लागलेलं आहे.
इकहत्तर के इकहत्तर के लड़ाई को लेके फिर एक बार मोदी ने कहा है कि नब्बे हजार सैनिक पाकिस्तान के हमारे कैद में थे. उस समय अगर साहिब जो अमृतसर का हिस्सा है वो हम मांगते और उसके बाद अगर उन जवानों को छोड़ते तो फिर से एक बार पाकिस्तान को मोदी जी ने चुनौती।
उनको क्या अधिकार है? तो मोदी जी की बात बंद कर दो, उनको कोई अधिकार नहीं. दस साल में देश की सीमाएं जो हमने सुरक्षित देश को रखा था वो चीन को उन्होंने दे दी. आज चीन क्या कर रहा है वो स्पष्टता देश की जनता को बताना चाहिए.
जिस पाकिस्तान ने हमारे तरफ गलत नज़र से देखी तो हमारी देश की उस समय की प्रधानमंत्री इंदिरा जी ने जो हश्र पाकिस्तान का किया था, उनको पूरे पाकिस्तान को दो टुकड़े करके लाहौर तक हम लोग पहुंचे। लेकिन कुछ बातें हैं, तुमने दो सौ तीन सौ सत्तर लाया ऐसा बोलते तो क्या फ़ायदा हुआ, वो भी जनता को बता देना चाहिए. क्या मोदी जी ने वहाँ पे जाके जमीन ली या भाजपा वालों ने ली कि गए तुम विधानसभा के सात साल में चुनाव नहीं ले सके, कौन सी शांतता प्रस्तावित की, उसका जवाब देना चाहिए ना. जो बातें तुम दस साल में नहीं कर सके, पुलवामा की घटना के बारे में आज तक वास्तविकता लोगों के सामने नहीं ला सके, तो इधर उधर की बात करने से दस साल में तुमने ये देश के लिए क्या किया वो बताइए ना. ये इतिहास में जाने की जरूरत नहीं मोदी जी, आपको आपको देश को वास्तविकता बताना पड़ेगा. नहीं तो झोली लेके आए तो झोली लेके जाने का समय आ गया आपका. लेकिन इस तरह से गुमराह ना करे. जो चीन से गरीबों के खाने में प्लास्टिक का चावल आप लोग डाल रहे हो, गरीबों के खाने में तुम पॉइजन डाल रहे हो, प्लास्टिक का चावल आ रहा है, हमने दिखाया, उनको भेजा भी एक पैकेट मोदी जी को हमने, तो उसके बारे में बात नहीं करेंगे. देश की सीमाएं चीन ने कब्जा कर लिया, उसके बारे में बात नहीं करेंगे. तो इसलिए मोदी जी आप गुमराह मत करिए देश की जनता को. देश की जनता को तुमने दस साल में जो पाप किए उसकी वास्तविकता बताए, यही देश की जनता की भावना है. हमारी कांग्रेस की तो है ही, लेकिन देश की जनता की भावना भी वही है.
नाना भाऊ, डीबीटी धुडकावून एकशे सत्तर कोटींची खरेदी करण्यात आलेली आहे. नेमकं हे प्रकरण किती गंभीर वाटत आहे?
भ्रष्टाचाराचे एकावर एक अनेक, जसं आता I T मधला भ्रष्टाचार सांगितला की त्या भामट्यांनी केला, तसं डीबीटीच्या नावाने जो स्प्रे पंप बाजारामध्ये दोन अडीच हजाराला भेटतो, यांनी त्याला दहा हजार रुपयात घेतला. औषधी असतील, बियाणं असतील, शेतकऱ्याला देण्याच्यासाठी ज्या पद्धतीनं योजना ज्या आहेत त्या शेतकऱ्याला आर्थिक आणि त्याला मजबूत करण्यासाठी ज्या काही उपाययोजना करायला लागतात त्या योजनेमधून तीनशे तीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार महाराष्ट्रातल्या सरकारने केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाल्लेलं आहे. मी मगाशी मुद्दामून सांगितलं की अठ्ठावीस तारखेला या महाराष्ट्रातल्या खोक्याच्या आणि असंवैधानिक सरकारने जे पाप केले त्याच्या भ्रष्टाचाराचे पुराव्यासहित आम्ही मुंबईमध्ये त्याची प्रेस घेणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.